उजगाव इथल्या यादववाडी जिल्हा परिषदेच्या शाळेतील तंत्रस्नेही शिक्षक रवींद्र केदार यांनी स्मार्ट टू ग्लोबल स्कूल ही संकल्पना शाळेमध्ये राबवली. त्याचा शाळेतील साडेचारशे विद्यार्थ्यांना लाभ झालाय. राज्य सरकारनं या उपक्रमाची दखल घेऊन शिक्षक रवींद्र केदार यांचा सन्मान केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या हस्ते रवींद्र केदार यांना प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्रदान करण्यात आलं. करवीर तालुक्यातील उजगाव इथल्या यादववाडी जिल्हा परिषद शाळेतील तंत्रस्नेही शिक्षक रवींद्र केदार यांनी देशातील पहिली स्मार्ट टू ग्लोबल स्कूल संकल्पना राबवली. जिल्हा परिषदेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी संजय सिंह चव्हाण, संतोष पाटील, जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी त्यासाठी सहकार्य केलं. शिक्षक रवींद्र केदार यांची कल्पकता आणि स्मार्ट टू ग्लोबल स्कूल या प्रकल्पाची उपयुक्तता ओळखून विद्यामंदिर यादववाडी शाळेला तब्बल चौतीस लाखाचा निधी दिला. त्यातून शिक्षक रवींद्र केदार यांनी राबवलेले नाविन्यपूर्ण उपक्रम राज्यभर गाजले. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यभरातील शिक्षणप्रेमींनी स्मार्ट टू ग्लोबल स्कूल या उपक्रमासाठी मदत केली. शाळेच्या प्रत्येक वर्गात smart board, I C T lab, innovation lab, आनंददायी वातावरण निर्मितीसाठी बोलक्या भिंती, कलामंच, गुगल क्लासरूम अशा सुविधा निर्माण झाल्या. शाळेचं संपूर्ण रूपच बदललं. त्यामुळे शाळेची पटसंख्या देखील वाढली. या भविष्यवेधी उपक्रमामुळे मुलांना अभ्यासाची गोडी लागली. आधुनिक साधनांमुळे शाळेतील विद्यार्थी बाहेरच्या जगाशी सहज जोडले जातात. इंटरनेटच्या साहाय्यानं शिक्षक खऱ्या अर्थानं ग्लोबल शिक्षण देत आहेत. यादववाडी शाळेचा हा उपक्रम राज्यस्तरावर गाजला आणि राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या वतीनं सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षातील प्रथम पुरस्कार जाहीर झाला. नागरी सेवा दिनाच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या हस्ते मुंबईत या पुरस्काराचं नुकतंच वितरण झालं. सध्या रवींद्र केदार यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. या संकल्पनेसाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, शिक्षण अधिकारी डॉक्टर मीना शेंडकर, उपशिक्षण अधिकारी शंकर यादव, डाएटचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई, गटशिक्षण अधिकारी समरजित पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी आनंदराव आकुर्डेकर, डी सी कुंभार, शाळा व्यवस्थापन समिती, सहकारी शिक्षक आणि पालक यांचं सहकार्य मिळालं, असं रवींद्र केदार आवर्जून सांगतात.